सर्वांना नमस्कार. आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त एक सोपे भाषण पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. उजळली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात. उजळली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात. देशभक्ती देशप्रेम संचारले चराचरात. भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाची सुरुवात. आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती आहे. भारतीय प्रजासत्ताक दिवस हा भारताच्या प्रजासत्ताकात दरवर्षी जानेवारी 26 रोजी पाळला जाणारा राष्ट्रीय दिन आहे. 4 नोव्हेंबर इसवी सन 1947 रोजी भारताच्या घटनाकारांच्या मसुदा समितीने कच्चा मसुदा तयार केला व त्यानंतर तो सार्वजनिक चर्चेसाठी सभागृहात मांडण्यात आला. 2 वर्ष 11 महिने व 18 दिवस या मसुद्यावर खुली चर्चा करण्यात आली व त्यानंतर तो 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारला गेला. भारताची राज्यघटना घटना समितीने 26 नोव्हेंबर इसवी सन 1949 रोजी स्वीकारली व ती 26 जानेवारी इसवी सन 1950 रोजी अंमलात आली. जवाहरलाल नेहरूंनी 26 जानेवारी इसवी सन 1930 रोजी लाहोर अधिवेशनात तिरंगा फडकवून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. त्याची आठवण म्हणून 26 जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवडण्यात आला. 26 जानेवारी इसवी सन 1950 रोजी नव्याने स्वातंत्र्य मिळालेल्या भारत देशाने संविधान अंमलात आणून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली होती. प्रजासत्ताक दिवस भारतातील 3 राष्ट्रीय सुट्ट्यांच्या दिनापैकी एक आहे. ह्या दिवशी भारताची राजधानी नवी दिल्ली येथे एक मोठी परेड संचलन राजपथ मार्गावर निघते. भारतीय फौजांचे नौदल, पायदल, वायुसेना, वेगवेगळे सेना विभाग, घोडदळ, पायदळ, तोफखाना आणि इतर अद्ययावत शस्त्रे तसेच क्षेपणास्त्रे जसे पृथ्वी, अग्नी समवेत संचलन करतात. भारतीय राष्ट्रपती या फौजांची मानवंदना स्वीकारतात. या संचलनाबरोबरच भारतातील विविध संस्कृतीची झलक प्रस्तुत केली जाते. त्यासाठी भारतातील राज्यांची आपापले राज्यांचे चित्ररथ पाठविले असतात. त्यामध्ये महाराष्ट्राचा चित्ररथही असतो.
नवी दिल्ली येथे होणाऱ्या संचलनाप्रमाणेच भारतातील सर्व राज्यांतही एक एक संचलन होते. प्रत्येक राज्यात त्या त्या राज्याचे राज्यपाल फौजांची मानवंदना स्वीकारतात. दरवर्षी 26 जानेवारी रोजी भारताच्या राजधानीत म्हणजेच नवी दिल्ली येथे एक मोठे संचलन आयोजित केले जाते. हे संचलन रायसीना हिलपासून राष्ट्रपती भवनापर्यंत राजपथ मार्गाद्वारे जाते. संचलनाच्या अगोदर अनाम सैनिकांसाठी बनवलेले अनेक स्मारक अमर जवान ज्योती येथे भारताचे पंतप्रधान पुष्पचक्र अर्पण करतात. भारतासाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या वीर सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात येते. त्यानंतर पंतप्रधान राजपथाच्या मुख्य मंचावर जातात व आलेल्या पाहुण्यांना भेटतात. तितक्यात प्रमुख पाहुण्यांसोबत राष्ट्रपतींचे आगमन होते. राष्ट्रगीत सुरू होताच पंतप्रधान ध्वजारोहण करतात व 21 बंदुकांची सलामी दिली जाते. त्यानंतर राष्ट्रपतींच्या हस्ते अशोक चक्र आणि कीर्तिचक्र हे मुख्य पुरस्कार देण्यात येतात. प्रमुख पाहुणे म्हणून परराष्ट्रीय अध्यक्षांना निमंत्रण दिले जाते. जाता जाता एवढेच सांगतो की मुस्कुराती है आज दिशाएं, गुनगुनाती है हवाएं, तहे दिल से देता हूँ सबको गणतंत्र की शुभकामनाएं. धन्यवाद.